महाराष्ट्र लोकन्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप स्वागत करतोय. या ठिकाणी आपण पाहू शकतोय, आषाढी कार्तिकी आषाढीच्या वारीनंतर या ठिकाणी पुनरागमनासाठी या ठिकाणी पालखी बावडा या ठिकाणी आलेली आहे आणि या पालखीबरोबर असणारे हे सर्व वारकरी या ठिकाणी परतीच्या मार्गावरती निघालेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो, सफेद अशी कपडे घातलेले, डोक्यावरती फेटा आणि हातामध्ये विणा घेऊन हे वारकरी परतीच्या मार्गावरती आहेत. मुक्कामाच्या ठिकाणी या ठिकाणी जेवण व्यवस्था ही लोकांकडून केली जाते आणि हे अतिशय आल्हाददायक अशा वातावरणामध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी बावडा या ठिकाणावरून पुण्याच्या दिशेने ही निघालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय, असंख्य असे हे टाळकरी, विनेकरी या पालखीमध्ये आहेत. अतिशय सुंदर असे हे दृश्य आपण बावडा या ठिकाणावरून पाहत आहोत. अनेक विनेकरी आहेत. किती विनेकरी ते? किती विनेकरी आहेत? विनेकरी किती आहेत एकूण? 400. 400 विनेकरी या ठिकाणी या संत तुकाराम महाराजांच्या पालखी मध्ये आहेत आणि परतीच्या मार्गावरती असणारी ही संत तुकाराम महाराजांची पालखी बावडा या ठिकाणी आज आलेली आहे. बावडा या ठिकाणावरून संत तुकाराम महाराजाची पालखी आपण स्पष्ट या ठिकाणी पाहू शकतोय. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, बावडा, इंदापूर.